कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई बिपिनदादा कोल्हे, युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय प्रभाग क्रमांक दोन मधील युवकांनी केलेला आहे. कोपरगाव शहराचा सर्वांगीण विकास फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा युवकांबद्दल जो व्हिजन आहे तो मला मान्य असल्याचे युवकांनी सांगितले आहे. हा ठाम विश्वास युवकांना झाल्यामुळे प्रभाग क्रमांक दोन मधील युवकांनी प्रवेश केला आहे. त्यांनी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची जबाबदारी तरुणांनी एकत्र येऊन घेतली आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच या कामी कैलास सोमासे, आबा जपे, हुजेब पठाण, युन्नुसभाई बागवान, सतीश खरात व इतर पदाधिकाऱ्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली.
आज इथं विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली जे आपली युवा पिढी आहे त्यांनी इथं पक्षप्रवेश केलेला आहे. व प्रभाग क्र- क्रमांक दोन मधील जे आपले उमेदवार आहे स्वातीताई जपे असतील व राहुल भाऊ खरात असतील व परागजी संधान असतील, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, यांच्यावर आपल्याला मोठ्या प्रमाणात यांना मतदान करून यांना मोठ्या प्रमाणात विजय करायचा आहे. तर आज इथं भरपूर जे युवा युवा पिढी जी आहे यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे व येणाऱ्या काळामध्ये जे आपले दोन उमेदवार आहे हे प्रचंड मताने विजय होतील व प्रभाग अ, जे नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहे परागजी संधान हे पण प्रचंड मताने विजय.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मधील युवकांनी मोठ्या प्रमाणात विवेक भाई यांच्या नेतृत्वाला नेतृत्वावर विश्वास ठेवून प्रवेश केला आहे. तर निश्चितच प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार स्वातीताई दीपक जपे, राहुलजी राहुलजी उत्तमजी खरात, त्याचप्रमाणे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार परागजी संधान साहेब यांना निश्चितच याचा फायदा होणार आहे. आणि हे आमचे प्रभाग क्रमांक दोन चे नगरसेवक व संधान साहेब हे प्रचंड बहुमताने निवडून येतील निवडून येतील अशी अपेक्षा.